अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्री 30 मार्च 2025 या दिवशी सुरू होत आहे. तर ती रामनवमीपर्यंत ती असणार आहे, ज्याला आपण चैत्र नवरात्री म्हणतो. जशी शारदीय नवरात्र असते तशी चैत्र नवरात्र असते आणि 12 महिन्यातून अशा 4 नवरात्र असतात, पण आपण एकच साजरी करत असतो. 3 अशा गुप्त असतात जे बऱ्याच जणांना माहिती पण नसतात. <clears throat> बघा, चैत्र नवरात्रीमध्ये महिलांनी आवर्जून हे कामं करायचे आहे. जसं शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्यांची उपासना करत असतो, बरेचसे असे काही कामं करत असतो, तसंच आपल्या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची आपल्याला काही सेवा करायची असते, काही असे कामं करायचे असतात. घरातली कुलस्त्री ही घरातली लक्ष्मी असते आणि कुलस्त्रीने घरात सेवा जर केली तर ती सेवा सगळ्या घराला कामी येत असते, घरातल्या कुटुंबांना ती कामी येत असते. त्या सेवेचा घरातल्या कुलस्त्रीने जी सेवा केली असते त्या सेवेचा सगळ्या कुटुंबाला फायदा होत असतो. तर बघा, कुलस्त्री म्हणजे आपली आई असते, आपला कुळ सांभाळत असते, कुळाचा ती उद्धार करत असते. तुमची कुलदेवी कोणतीही असो, तुम्ही हे कामं नक्की आवर्जून करा. तर सर्वप्रथम म्हणजे काय, तर आपल्याला कुलदेवीची सेवा सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. आपण जसे शारदीय नवरात्रामध्ये 14 पाठ देवीचे करतो, तसेच ह्या नवरात्रीमध्ये सुद्धा 14 पाठ तुम्हाला करायचे आहे सप्तशतीचे. सप्तशतीचा ग्रंथ नसेल तर नक्की आवर्जून आणून घ्या. देवीचा टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल, कारण देवघरामध्ये देवीचा टाक असावा, मूर्ती नसावी. तर तुमच्याकडे नसेल तर टाक आवर्जून बनवून घ्या ह्या नवरात्रीमध्ये आणि आपल्या कुलदेवीची सेवा करा. कुलदेवी माहिती नसेल तर माहिती अगोदर करून घ्या. तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जर केला तर तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती नसेल तरीही तुमची माहिती जर तुम्हाला कुलदेवीची माहिती नसेल तर तुमची ती सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचते आणि तुमची कुलदेवी तुम्हाला काही असे संकेत पण देईल की तुम्हाला ते तुमची कुलदेवी कोणती आहे म्हणून. तुम्ही या कालावधीमध्ये तुमच्या कुलदेवीची सेवा जर केली तर तुमची कुलदेवीसुद्धा तुम्हाला कळून जाईल. त्याच्यामुळे दुर्गा सप्तशती 14 पाठ नक्की करा. 14 पाठ जर तुम्ही केले तर कुमारिका जेवू घाला. साधी खीर करूनसुद्धा तुम्ही कुमारिकाला जेवू घालू शकता, त्यांच्या आवडीची एखादी वस्तू त्यांना देऊ शकता. आपण जसं शारदीय नवरात्रीमध्ये कुमारिका जेवू घालतो तसं ते नाही झालं तर 4-5 सुवासनी बोला, त्यांना हळदी कुंकू द्या, त्यांचा तुम्ही मान सन्मान करा. ही सेवा आहे ती म्हणजे कुलदेवीचा मंगल कलश. या नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन त्याची करू शकता. कुलदेवीचा मंगल कलशमध्ये तो 12 महिने आपल्या घरामध्ये म्हणजे कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये तो राहत असतो. मंगल कलश हा साक्षात <clears throat> देवी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते, देवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असतं. आणि तो मंगल कलश आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी त्या कलशाचं पाणी बदलायचं असतं. मंगल कलशाला जर श्रीफळाला तडा गेला तर तो नारळ विसर्जन करून दुसरं नारळ टाकायचं आणि त्याला पानं रोजच्या रोज त्याची पूजा अशी करायची असते. म्हणजे आपल्या घरावर जे काही येणारे संकट असतात ते कुलदेवी आपल्यावर येऊ देत नाही, त्या संकटाची झळ पण आपल्याला लागू देत नाही आहे. तो मंगल कलश स्वतःवर तो संकट ओढून घेत असतो. त्याच्यामुळे आपल्या मंगल कलशाला तडा वगैरे जाणं, नारळ सुकणं असे प्रॉब्लेम होत असतात. त्याच्यामुळं नारळ सुकलं, तडा गेला तर घाबरायचं काम नसतं. असं समजायचं काहीतरी संकट आहे आणि ते देवीनं स्वतःवर घेतलेलं आहे. त्याच्यामुळं ते नारळ चेंज करून दुसरं तुम्ही लावू शकता. मंगल कलशाची सर्वात प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. तुम्हाला कुलदेवी माहिती जर नसेल आणि मंगल कलश स्थापन केला तर तीसुद्धा तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्याकडून घडेल. त्याच्यानंतर ह्या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही रोज तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, स्वास्तिक काढायचं, उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची. आता पाडव्याला बरेच जण उपवास पण करतात, तर तुम्ही आपण उठता बसता उठता उपवास करू शकतो. कारण बऱ्याचशा जणांकडे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा घट बसवता. तुम्हाला नाहीच घट तुमच्याकडे बसवत, कारण आपली परंपरा आपल्याला निभावायची असते. आपल्या तुमच्याकडे नसेल बसवत तर तुम्ही नका बसू, पण अखंड दिवा तुम्ही लावू शकता. अखंड दिवा आपल्या घरामध्ये जर लावला तर आपल्या घरावरले जे काही संकट असतात, जे दुःख असतं ते सगळे त्या दिव्यावर जळून जात असतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. कारण आपल्या देवघरामध्ये इतर पण देव असतात, आपल्या कुलदेवीचा टाका असतो, गणपती बाप्पा असतात, महाराजांचा वास्तव्य आपल्या देवघरामध्ये असतं. त्याच्यामुळे अखंड दिवा आपल्या घरामध्ये चालू असेल तर तो आपल्या घरामध्ये प्रकाशमय आपलं घर होत असतं. देवीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यामुळे अखंड दिवा तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर बसता उठता चैत्र नवरात्रीमध्ये बसता उठता उपवास करू शकता. पाडव्याचा पण उपवास बऱ्याच जणांना असतो, पण तुम्ही नवरात्रीनिमित्त तुम्ही पहिल्या दिवशी उपवास करा, दुसऱ्या दिवशी तो सोडा, नंतर रामनवमी दिवशी उपवास करा. असा पण उपवास तुम्ही कुलदेवीचा उपासना देवीची उपासना म्हणून तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे आपल्या कुलदेवीची, बघा आपल्या कुलदेवीची सेवा महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या अगोदर कुलदेवीची सेवा करा. म्हणजे अगोदर पितरांची सेवा करा, त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीची सेवा करा, नंतर माझी सेवा करा. म्हणजे महाराजांनी स्वतः तिसऱ्या पायरीवर स्वतःला ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची सेवा, देवी माहिती नसेल तरीही तुम्ही ह्या सेवा करू शकता, जेणेकरून देवी तुम्हाला, तुमची देवी तुम्हाला काहीतरी संकेत देईल की तुमची देवी कोणती आहे म्हणून तुमच्या तुझी काही सेवा आहे ती तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचेल. तुमच्या घरातल्या ज्या अडीअडचणी आहेत, ते संकट जे दुःख आहेत, काही कामाला अडीअडचणी निर्माण होत असतात, मुलाबाळाचे लग्न होत नाही, संतती प्राप्त होत नाही, जे काही संसारी जे काही अडीअडचणी आहेत त्या सगळ्या दूर होऊन तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. तर घरातल्या महिलांनी ह्या चैत्र नवरात्रीमध्ये हे कामं आवर्जून करा आणि सर्व सेवा देवीच्या सर्वात उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि आपल्या घरामध्ये या जर केल्या तर नक्कीच आपल्याला आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.